आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.
मी राहुल बबनराव भागवत, माझं मूळ गाव विरोली, तालुका पारनेर आहे. त्या ठिकाणी आमच्या गावामधील इसम विश्वास भागाचे रोखले आणि त्याला सहकार्य करणारे उत्तम सभाजी गाडगे असतील, भाऊसाहेब सदाशिव गाडगे, परत जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड, जिल्हा बँकेचे कर्मचारी इंद्रभान हरिभाऊ शेळके, या सर्व मंडळींनी मिळून आमच्या विरोली गावामध्ये शेतकरी हितासाठी असणारी विविध कार्यकारी सेवा सोसायटी बनवण्याचा प्रयत्न सुरू केला होता. परंतु तो प्रयत्न करत असताना त्यांनी संपूर्ण गावातील शेतकऱ्यांच्या खोट्या सह्या केल्या, मयत असलेल्या व्यक्तींच्या खोट्या सह्या केल्या, जे लोक उच्च शिक्षित आहेत त्यांच्या अंगठे त्याच्यामध्ये मारले. साधारणपणे दोन हजार बावीस मध्ये ही गोष्ट लक्षात आल्यानंतर हरकती घेण्यासाठी डी डी आर कार्यालयामध्ये काही शेतकऱ्यांनी अर्ज दिले. त्यानंतर सुनावणी फक्त नाममात्र दाखवली आणि त्याच्यातच मूळ खोट्या नाट्या प्रस्तावामध्ये मयत आणि हरकतदारांची नावे कमी करून आहे तोच प्रस्ताव परत मंजुरीसाठी पाठवण्यात आला. उपायुक्त सहकार्यांनी तो मंजूर केला. याच्यामध्ये तलाठी असतील किंवा इतर सगळे प्रशासकीय जे काही दाखले आहेत ते सगळे यांनी खोटे मिळवले, बोगस मिळवले. त्याच्यानंतर याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी आपण एकवीस पाच दोन हजार पंचवीस ला पोलीस अधीक्षक साहेबांना अर्ज दिला आणि तेरा मे दोन हजार पंचवीस ला पारनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात मी स्वतः अर्ज दिलेला आहे. परंतु पोलीसही कदाचित राजकीय दबाव असेल, कारण प्रशांत गायकवाड हे जिल्हा बँकेचे संचालक आहेत, मार्केट कमिटीचे सभापती होते, राजकीय व्यक्तिमत्व आहे. कदाचित राजकीय दबावामुळे पोलिसांना याच्यामध्ये काय करणं अशक्य असेल असं मला वाटतं. तर याच्यामध्ये जर शेवटपर्यंत आम्ही पाठपुरावा तर करणारच आहे, कारण जिल्हा बँकेला आपण पत्र दिलेलं आहे की यांना पतपुरवठा करण्यात येऊ नये म्हणून. त्यानंतर सुद्धा गुन्ह्याची टांगती तलवार अंगावरती असताना सुद्धा यांनी त्या संस्थेला सचिव नियुक्त करून घेतला जिल्हास्तरीय समितीकडून. आपण त्यांनाही पत्र दिलेलं आहे की त्या सचिव नियुक्ती तात्काळ रद्द करा.
त्यानंतर यांनी परत जून दोन हजार पंचवीसला परत शेतकऱ्यांच्या खोट्या सह्या करून सुद्धा बरेचसे कागदपत्र बनवण्याचा प्रयत्न केला. आता माझी तुमच्या माध्यमातून एक विनंती की पोलिसांनी योग्य तो तपास करून गुन्हा दाखल नाही करावा ही अपेक्षा आहे. नाही केला तर विश्वास भागाजी रोखले, उत्तम सभाजी गाडगे, भाऊसाहेब सदाशिव गाडगे, इंद्रभान हरिभाऊ शेळके आणि जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड यांच्या विरुद्ध मी मान्य न्यायालयाकडे खासगी कंप्लेंट दाखल करून जोपर्यंत यांना यांच्या कर्तृत्वाची शिक्षा मिळत नाही तोपर्यंत मी पाठपुरावा थांबवणार नाही.
गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.